नमस्कार. संत वाङ्मय आणि वेदोपनिषदातील असंख्य वचने गुरुजींच्या प्रवचनात सामोरी येत. त्यांच्या वाणीत कमालीची निर्भीडता होती. ते सिद्ध असूनही प्रसिद्धीपासून सुदूर होते. वेदादी वाङ्मय आणि संत वाङ्मय यावर गुरुजींची अपरंपार निष्ठा होती. स्वकीर्तिकानी नायकावी अशी संत सांगाव्याची वृत्ती त्यांच्या अंगात मुरली होती. एकदा पंढरपूरला नगरेश्वर मंदिरात नामसप्ताह चालू होता. श्रीमद शंकराचार्य एरंडे स्वामींचे प्रवचन. त्यांना प्रवचनासाठी श्री वास्कर महाराजांनी असो ऐसे कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा हा विषय सुचविला. त्यावर त्यांचे प्रवचन झाले. त्यांनी शरीर असतानाच विदेह मुक्ती सिद्ध केली आणि जीवनमुक्तीचे निराकरण केले. विद्यार्थ्यांनी गुरुजींना सांगितले. लगेच गुरुजी सर्व महाराज आणि धारूरकर शास्त्री यांचे समवेत एरंडे स्वामींच्या निवासी जाऊन त्यांच्याशी चर्चा केली. श्री गुरुजी म्हणाले, जर देह असताना विदेह मुक्ती मानली तर शंकराचार्यांचे जीवनमुक्ती विवेक प्रकरण वाया जाईल. शिवाय होती जीवनमुक्त हेळा मात्रे अशी मुक्ती सांगणाऱ्या संतवचनास बाधा येईल. अशी अनंत प्रमाणे देऊन गुरुजींनी जीवनमुक्ती प्रतिपादली. हे सर्वांना मान्य झाले. नांदेडचा आणखीन एक प्रसंग आहे. तेथे एका जैनाचार्य प्रकांड पंडिताची प्रवचने होती. गुरुजी एका प्रवचनास गेले होते. त्यांच्या विवेचनाचा कर्म उपासना हा विषय होता. प्रवचनानंतर गुरुजींनी थोडे बोलण्यास परवानगी मागितली व गुरुजी म्हणाले, कर्म उपासनेचे विवेचन मोक्ष पर्यवसायी नाही व ज्ञाना वाचून मोक्ष नाही हे सिद्ध केले. ते शिवाय म्हणाले, साधनात धन्यता मानू नये तर साध्यात मानावी. वकील, डॉक्टर, श्रीमंत, न्यायाधीश, मंत्री, राजा काहीही होऊ नये, फार काय महाराज होऊ नये, पण ब्रह्म व्हावे. ते पुढे नाही भीडभाड. तुका म्हणे साना थोर या न्यायाने शंकराचार्यांकडे वळून म्हणाले, हे महाराज आता सुवर्णांच्या सिंहासनावर बसले आहेत आणि यांना जर ब्रह्म साक्षात्कार झाला नसेल तर पुन्हा जन्माला यावे लागेल.
बैलाच्या जन्माला आले तर कडबा खावा लागेल, बरे गाढवाच्या जन्माला आले तर विचारू नका. म्हणून प्रथमतः जीवदशा काढून साधनात न राहता साध्यापर्यंत जावे. सर्वांना गुरुजींच्या या धाडसाचे आश्चर्यच वाटले. अशी गुरुजींची वाणी पंडित, मुनी, आचार्य आणि श्रेष्ठांच्या मान्यतेचा ठसा उमटलेली होती. गुरुजींच्या वाणीचा घाट आणि थाट नेहमीच्या परिपाठाशिवाय आगळा असायचा. भाषा सोपी पण कडक, देतो कठीण उत्तरे असे तिचे स्वरूप असायचे. विपुल पाठांतर, दृष्टांतही अत्यंत चपलख, अधूनमधून भक्ती प्रेमरसाच्या कथाही सांगत. तथापि एकंदरीत वाणीचा रंग तत्वज्ञानात रस घेऊन रंगणारा होता. नाचू कीर्तनाची रंगी, ज्ञानदीप लावू जगी, नामदेव महाराजांच्या या अभंगानुसार त्यांचे जीवनभरातील कार्य होते. मोगलाई झालेल्या रझाकारांच्या बंडाच्या सुमारास म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली पंढरपुरी आले. त्यानंतर प्रति चातुर्मासी पंढरपूरला राहून कीर्तन, प्रवचन व विद्यार्थ्यांना ते पाठ देत असत. त्यांचे ज्ञानाग्निहोत्र देहपाता पावेतो अखंड चालू होते. महाराष्ट्रभरही ते कीर्तन प्रवचनासाठी जात. पंढरपूर क्षेत्री पाठपद्धती त्यांनीच सुरुवात केली. अमृतानुभव, ज्ञानेश्वरी, पंचदशी, विचारसागर, गाथा आदी पंचवीसाहून अधिक ग्रंथांवर त्यांनी प्रवचने व पाठ देत असत. पाठ देण्यात तर त्यांचा अत्यंत हातखंडा होता. कोणत्याही विषयांवर केव्हाही त्यांचे निरूपण सुरू होत असे. सहस्रावधी विद्यार्थ्यांनी या ज्ञानसत्रात भाग घेऊन जीवन कल्याणाचे साध्य गाठले. ते ज्ञानपैगा बर्वे जरी मनी आधी अनावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ज्ञानेश्वरीतील या ओवीनुसार ही सेवा त्यांनी आचरलेली असल्याने त्यांच्या हृदयात काठोकाठ ज्ञान भरलेले होते. ते त्यांनी महाकाला म्हणून अनेकांच्या पदरी बांधले. संसाराच्या वा अन्य कोणत्याही पाशाने ते बद्ध नव्हते. त्यामुळे आता उरलो उपकारापुरता अशी त्यांची अवस्था अर्धशतकापर्यंत महाराष्ट्रात क्रियाशीलतेने स्थित होती. त्यांचे अस्तेपण लोकांसाठी होते. ते ज्ञानाचे साक्षात चालते बोलते बिंब होते. त्यांची देही वर्तने केवळ लौकिकासाठी दृगोच्चरित होत होते. अशा या महान विभूतीचे वर्णन करावे तेवढे थोडेच आहे.